काल आणि आज मोठ्या प्रमाणात पाऊस आमच्या जिल्ह्यामध्ये आहे आणि दरवर्षी या पावसामध्ये वैनगंगेला पूर येतो आणि जवळपास बावीस गावं बाधित होतात. बावीस गावं अशा ज्यापैकी पन्नास ते सत्तर टक्के गाव पाण्यात डुबतं आणि दरवर्षी हे होतं. दोन हजार वीसमध्ये पासनं आम्ही तिथे जाऊन राहिलो आणि तिथे दरवर्षी पाण्यात हे गावं डुबतात, कारण त्या बांधची दोनशे चौवेचाळीस मीटरची जी हाईट केलेली आहे. आणि या सगळ्या कारणास्तव आपण त्या सगळ्या गावांचं बावीस गावांचं पुनर्वसन करण्याच्या संदर्भातली मागणी मागच्या अनेक वर्षापासून मी करतोय. या गावांचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि त्या भागातील ज्या लोकांचे घरं डुबतात, कारण मातीचे घर आहे, पाणी एकदा लागलं की ते आज ना उद्या ते पडतात आणि ते लोक बेघर होत असतात आणि परत ते बांधून वर्ष बांधतात आणि परत पावसाळ्यात ते परत घरं तुटून जातात. आणि म्हणून कुठेतरी याच्यावर एक उपाययोजना म्हणून ते जे बावीस गावांचा जो प्रस्ताव सरकार दरबारी आहे तो निश्चितच लवकरात लवकर काढून तिला न्याय दिला पाहिजे.